तर चाललंय सकाळपासनं. आता दिवस मावळताना भरतायत मस्त अशा परड्या. तर चाललंय त्यांचं.
इथं लावलं का मला?
लावलं लावलं, <laughs> हा लावलं. <laughs> चला, मावशी मावशी पण आल्या तर इथं. चाललंय एक.
तसं तसंच असतं.
हम्म, शुभ्राचं काय चाललंय? शुभ्राचं तर वेगळंच चाललंय. आत्यान मामीन मावश्यान सगळ्या गोळा केल्या इथं. है शुभ्रा, कोण आहे ग?
शुभला.
काकी आणि आत्या आली आहे.
हा, ही काकी.
काकी आणि आत्या आली आहे. है शुभ्रा?
कोण आहे काकी ना? कुठे आहे काकी?
खेळत होती की.
ती म्हणून ही आत्यासारखी वाटायला आणि ही काकी सारखी वाटायला खेळायला चालत
<laughs>
कोणीच कुठं
शेजारच्या त्या.
अयो म्हणते की गणू दादाचा डंका चाललाय
लय छोट्या छोट्या आहेत हा.
आणि काका तुला काका काय करतो?
आणि आजीचा डंका चाललाय माझ्या.
होय.
आणि इकडं हो का भाऊजींचं तर वेगळंच काहीतरी चाललंय.
भाऊजी लयच मोठे तुमचे.
<laughs> ते नाही, आर्यन भाऊजी लय मोठे येतो, सगळ्यात मोठे.
हो, सगळ्यात
निवद निवदावर बसला तिथं
इकडे चाललंय. अगोदर हळदी कुंकू लावलं छान असं सगळीकडं, मग नंतर न ज्वारी म्हणजे
लय गोडी लय.
निवद आधी.
भरलं, मग पीठ, मग नैवेद्य, मग पिस बळत चाललंय.
निवड काढायचा तेलाचा टिपका बाणाला लावायचा बाणाला.
काय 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 करायचं.
म्हणली काहीतरी मध्ये काय म्हणली?
कसं भरलं फाटकत आहे कागदच नाही त्याला.
नको मांडू त्याच्या वाईलाच मांड.
अगं त्या उदबत्त्या सगळ्या संपवलं तू पप्पा
वाईला वाईला
तसंच निवात मांड.
करून करून.
तसंच मांडा कडेला आणलं तसं आणि त्याच्यावर टाकायचा परसाद आहे का नाही?
मांड. हा, मग टाकायचं कडेवर टाकायचं.
हा,
टाकायचा उली उली.
मांड आणि मग टाक आता ते उली उली पडतात त्याच्यावर.
त्याच्यावर
टाक थोडा थोडा टाकाय, दोन्ही हाताने टाक. एक एक दाणं पण दोन्ही हाताने टाक.
उडून गेला आता.
थोडा खायचं दोन्ही हाताने टाक, एक हाताने.
उडून गेलं. उडून कुठं गेलं ग?
तू घाल की पीस.
कुठं गेलं?
बाण तू बाणावर तेल घालाय, तिथं चाललंय मोबाईल.
आ
केला मग.
ते सासू दमाने होते.
मी व्हिडिओ काढते. <laughs> मी म्हणले आता स्वयंपाक आवरलाय, दमानी होऊ द्या काय, मी काढते व्हिडिओ. <laughs>
व्हिडिओ चाललाय तिचा.
तिचा हिडीव चाललाय, ती दमाने घालायला लावती आता. काय करणार?
लय दिवसात न करायचे मग छान मस्त पैकी हळूहळू.
हा, लय दिवसात करायचे आता
कुठं लय दिवस झालंय.
तुम्ही काढता का?
लय दिवस
बर.
आज वर्ष तरी झालंय का केलेला?
बघ बघा की आता.
वर्ष झाले. वर्ष होऊन गेले.
हा, वर्ष झालं.
वर्ष होऊन गेले.
तेल बाणावर
हा, केला.
तेल
का 11 देव केले सगळे.
होय.
हा, दोनदा पाच, एकदा पाच, एकदा चार, नऊ झालं आणि ही दोन, आता 11 झालं.
बांगड्या आणि ती ही सोड आधी पानं होती. अगं पानं तिथं केवढा येलया म्हणली असती तरी रास्त आणलं नसतं सकाळी.
कुठं व?
लय मोठा येलय आमच्यात वावर.
पंढरपुरा सकट 11 झालं.
नाही ध्यानात येत.
पान ध्यानच नाही की मी कुरकुमरून आलो की पान आणायचं.
पानं मला टिकलीच का?
स्वतःच्या पानावर तुला सांगायचं ध्यान आहे
पानं तुम्हाला म्हणली असती, मी आणून दिली असती लगेच.
आणि स्वतःच्यात बी होती की. मला सांगायचं ध्यान नाही कुरकुंभला जाताना
हे मोठा पानं रोज दाद्या जातो खायला आमच्या.
ते कोणी आणले तुला?
येताना नाही सांगायचं ध्यान नाही.
कोणी आणली एवढी मोठी?
लावलाय का?
थोडं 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 बस बस.
अयो, निघली. मला बसते का बघ बरं.
तिथं नाही बाई ते शेवग्याच्या टाकीव्याला तिथं आणले.
साईडला घ्या.
मला घाल.
हे मग बाण पाजळायचं तिकडं.
खाल्ल्या दोन नको. आता कवा पाजळायच्या, राहू द्या.
हा, धर तुला.
नाही तर पाजळा.
नाही, आता काय करू सांग.
उचल ए बाण उचल. आता ती बांगड्या घाल आणि ती वटीचं त्यातलं सामान नको पाजळू नका तर राहू द्या.
हा. त्याला नुसतं असं बोट लाव. दोन बोटांनी.
घाल बांगड्या ती टाक वटी भर.
कोण आहे?
मोबाईल उचलायला
नको.
परसाद आहे.
खा, ह्यातला निवड खा. दुख्या खाय.
त्या एका हाताला असं बोट लाव.
खा. खा खा.
लावलं.
लावलं का?
हा.
त्याच्यावर बारकी आहे, खा खा.
मग तुला खायचं का निवद?
त्या उदबत्ती आण लावून.
खा, ह्याच्यात आहे यो. खा.
हे लावायचे का उदबत्ती?
नग म्हणते.
हा, लाव.
चौकी उदबत्ती लावायचं आणलंय.
काढलेत माय लेकीने, आज्या नातीने काढलेत इतक्याले दोन लावून आण. आणि तिथं देवाला निवदी ठेवला का?
म्हातारी आजची म्हणायची टाळ्या वाजवा.
सकाळी.
आता आता निवद ठेव की देवाला.
आता नाही, सकाळी ठेवला.
बा, हे आणलं होतं की आता मी.
अहो, निवात भरलेला आहे तो.
तो का असं ओवळ इथं.
हा, मान.
खाली का ठेवी ना त्या ह्याच्यावर ठेवा.
ओवळ आणि मान त्याच्यावर.
त्याला नाही ना नाणे हे करायचं.
एक देवाला लावून एक दोन
तो
काढलं काढलं.
ठेवून.
देवाला लावली.
काय म्हणली तू?
अयो, कुठं गेलं?
ठेव बांगडी त्याच्यावर.
कुठं गेली बांगडी?
देवाला लावली. त्याला ह्या लक्ष्मीला बांगडी ठेवू का?
कुठं गेली, कुठं गेली, कुठं गेली?
हा, बसा.
ठेव की काय होतं?
बया बसली बाय जाऊन.
हाय तेच किती बांगड्या ठेव. एक एकच का होईना ठेव, दोन दोन नको ठेवू, एक एक ठेव.
अयो, बसा नाही. नाही पुरतेल तिथवर पुरतेल असू दे ना, राहू दे. काय केलं असतं?
आता ही करते बाई,
बसतंय की कशाला साऱ्या ताटात राडा व्हायला. तुळजापुरात ती म्हणतो माझ्याकडून बांगड्या घ्या, ही म्हणतो माझ्याकडून बांगड्या घ्या, काय ती ते करायचं.
झालं का?
लय असतं राडाव द्या ती घ्या ती घ्या ती लय असतं आपल्या मोबाईल तिथं घे.
हा हा. आणि झोपा.
आंबाचे उंदरी काळूबाईचे उंदरी आणि अंबाबाई उंदीन तुझ पाय आणि काळूबाई उंदीन तुझ पाय आईला जाऊ दे सदानंदीचा
चला, ताट करायची चालल्यात मस्त.
कुकाचं कुठं होतं काय म्हणतो तुम्हाला?
मी म्हणलं तूप त्यात ओतायचं का एखाद्याला आवडतं नाही आवडतं.
एखाद्याला आवाज विसरून होता
विसरून वत की मग. बर, तूप टाकायचं त्यात तूप.
थोडं तूप टाक.
कुकाचं कुठं ठेवलं होतं? ही काय माऊली आमटी.
हा, थोडं तूप टाकलेलं सगळं चांगलं असतं.
गला सांग रे इकडे.
अहो, मी आता कुकाचं कुठं नेऊन ठेवलं?
मी खाई
यो किती, यो किती.
हाय
सगळं
तू खाली बसती का?
या मस्त असं जेवण करायला सगळेजण.
भांडी घ्यायची का बाया?
हा, तुम्ही म्हणता तर लय गडबड गडबड चालली, तरी कॅमेरामॅन आलाय म्हणून बरं व्हिडिओ शूट करायचं, नाहीतर मग कुठला व्हिडिओ काय पटपट तेवढंच.
आता त्यांना काहीतरी राहिलंय म्हणतीये.
म्हणती म्हणा काय तर राहिले.
काय ते राहिलं.
काय तर राहिलंय म्हणते. हा, धर.
हा.
कुकू लाव तिला.
जेवा.
हा, जेवा आता.
मग वाटली बाय आपण गप बस.
जेवा. म्हणते की मी शाबाय शाबाय.
जेवा. सगळं दिलं नाही खाती ती हाताने. खावा आमटीत घेतलं तूप आणि खाती आमटी.
आता बाळा गुळवणी भात खाते का तू?
तिखट नाही लागलं.
चला, तुम्ही म्हणसान तर आज एवढा आनंद आनंद झालाय का नाही सगळीकडं? तुम्ही म्हणसान कोण कोण तर इजून आल्यात म्हणून. होय होय मामा, कसं झालाय स्वयंपाक?
एक नंबर.
आमटी
एक नंबर झालं सगळं.
कुणी केली आहे? कोण लागतं तुमच्या दोघांचं नातं? दीर भाऊज आहे ना?
हम्म.
आईंनी केली या छान अशी मस्तपैकी.
पोळीच नाही दुधाच्या भांड्यात, माणसं काय म्हणतात?
आणि पोळी आंटीने केली. होय, वाडा की आंटी पोळी.
बहीण वाढाली.
तो का तिथं मोरच मांडलंय सगळं, काय खायचंय ती खावा पोटभर. दूध गोळा करून करून कटाळा आला असेल होय.
मग काय.
आणि आया राहिले तो का इकडे डेरीला राखान, कुण नेली तर काय करायची दूध. इकडं प्रसाद आलाय. प्रसाद कसं झालं जेवण? झालंय का चांगलं? इकडं आप्पा आहे तर आम्ही सगळीच बसलोय तिथं. का माझं पण भांड आहे, पण म्हणलं आधी एवढं प्रेमाने जेवायचं चाललंय सगळ्यांचं, म्हणलं एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या. होय, कसं झालंय आंटी जेवायला? मोठी आहे आता असू द्यावं, ह्यांची आंटी म्हणलं माझी पण आंटीच झाली की हो. आत्या बाई कसं झालंय हो? <laughs> तर चाललंय, तर आम्ही करतो सगळेजण जेवण, तुम्ही पण या मस्त असं जेवण करायला. आणि बाय बाय सगळ्यांना.